वाटपांची चर्चा होणार आहे. तुम्ही दिल्लीत आलेला आहात. नेमकी आज तुम्ही कुणाची भेट घेणार आहात? काय मीटिंग होणार आहे? महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स?
नक्कीच लोकसभा <clears throat> निवडणुकीसाठी दरम्यान महाराष्ट्रातलं तीन पक्षाचं जे जागा वाटप आहे त्याचा अंतिम साधारण एक मसुदा तयार व्हावा आणि जागा वाटपाच्या कामाला गती मिळावी यासाठी आज दिल्लीमध्ये एक बैठक आहे. महाराष्ट्रामध्ये आमच्या बैठका झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये खास करून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील व त्यांचे सगळे नेते, आम्ही सगळे, आमच्या बैठका काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादीच्या अत्यंत चांगल्या वातावरणात झाली. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जागा वाटपासंदर्भात त्याला आपण क्लॅश होणं म्हणतात एका दुसऱ्या जागेवर, तसं ती शक्यता अजिबात दिसत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसला ज्या जागा हव्यात महाराष्ट्रात तिथे शिवसेना लढणार नाही, मग ती लढली नाही, एखाद दुसऱ्या जागेवरती आम्ही चर्चा करू. काँग्रेसच्या बाबतीत सुद्धा म्हणाल तर ज्या जागांवरती काँग्रेस आहे तिथे शिवसेनेचा दावा फार कमी ठिकाणी आहे. तरीही आज आम्ही एकत्र बसू. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी महाराष्ट्रातल्या <clears throat> या सगळ्या संदर्भात एक त्यांच्या वरिष्ठ नेत्यांची एक समिती निर्माण केलेली आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं मुकुल वासनिक जे आहेत, सलमान खुर्शीद जे आहेत, आणखीन एक दोन प्रमुख नेते आहेत. महाराष्ट्रातील प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण यांना त्यांनी इथे बोलवलं आहे. आज सकाळीच माझं जयंतराव पाटील यांच्याशी बोलणं झालं, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सुद्धा त्यांचे नेते इथे आज येतील आजच्या बैठकीला असं मला दिसतं आहे. आणि आज आम्ही एकत्र बसून साधारण एक एक आराखडा ठरवूया असं आमची भूमिका आहे. आणि जर काही त्याच्यात थोडंसं काही मतभेद निर्माण झाले तर मग शेवटच्या टप्प्यामध्ये इतर काही प्रमुख नेते म्हणजे उ उद्धवजी, माननीय पवार साहेब किंवा राहुलजी, खरगे साहेब असे एकत्र बसून त्यातून तोडगा निघेल. परत आमच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीसुद्धा आहे. विचार करावा लागेल सगळ्यांना, कारण महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि उत्तर प्रदेशनंतर मोठं राज्य महाराष्ट्र आहे, सर्वाधिक जागा महाराष्ट्रात आहेत.
बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक, पश्चिम बंगाल, हरियाणा, केरळ, तामिळनाडू हीच राज्य दोन हजार चोवीसचं राजकीय भविष्य देशाचं ठरवतील. त्याच्यामुळे आम्हाला महाराष्ट्रातली जबाबदारी अत्यंत समर्थपणे पेलावी लागेल.
मग सर, आजच निर्णय अंतिम होऊ शकतो की उद्धव ठाकरे, सोनिया गांधी, शरद पवार पुन्हा बैठक होऊ शकते असं वाटतं तुम्हाला?
बघा, शिवसेनेचा शिवसेनेच्या बाबतीत म्हणाल तर आम्ही सातत्यानं तेवीस जागा लढत आलो महाराष्ट्रामध्ये, सगळ्यांना माहीत. आता कोणी काही म्हणत असलं तरी सत्य आहे, अनेक वर्षाचं, तीस पस्तीस वर्षाचं ते सत्य तुम्ही नाकारू शकत नाही की शिवसेनेनं अठरा जागा लोकसभेच्या दोन हजार एकोणीसला जिंकल्या होत्या. जिंकून आलेली व्यक्तीने जरी पक्षांतर केलं असलं तरी मतदार पक्षांतर करत नाहीत. ज्याने आम्हाला लाखो लाखोंच्या संख्येनं मतदान केलेलं आहे तो एखाद्या गटात सामील होत नाही, ते मतदान शिवसेनेचं असतं. त्याच्यामुळे अठरा जागा तर आमच्या पक्क्या आहेत ज्या आम्ही जिंकलो. संभाजीनगरची आमची जागा चंद्रकांत खैरे तिथे मागच्या वेळेला लढले आणि फार थोड्या मतानं त्यांचा पराभव झाला. तर तेवीस जागा आमच्या, आम्ही असं मानतो की आम्ही तेवीस जागांवर लढतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मुंबई ठाण्याच्या जागा आहेत, बरोबर आहे. मुंबई हा शिवसेनेचा कायम बालेकिल्ला राहिला, पण काही जरी असलं तरी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि वंचित बहुजन आघाडी हे एकमेकांच्या हातात हात घालून, खांद्याला खांदा लावून एकत्रपणे महाराष्ट्रातील निवडणुका लढतील. कारण आम्हाला सगळ्यांना या देशात ज्या प्रकारची राजवट सुरू आहे, हुकुमशाही, त्याहीपेक्षा भयंकर, त्याहीपेक्षा भयंकर म्हणजे खुनी, दरोड दरोडेखोर, बलात्कारी यांना खुलं समर्थन देणारी आणि त्यांच्यासाठी न्यायव्यवस्था वाकवणारी, आपण काल बिल्किस बानो प्रकरण पाहिलं असेल सर्वोच्च न्यायालयानं, अशा सरकारला या देशात आणि राज्यात राहू द्यायचं का? हा आमचा सगळ्यांपुढला महत्त्वाचा विषय आहे आणि जनतेपुढला विषय आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.